नमस्कार, माझे एक गाणं आहे भवरा बघा माझा भवरा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया भवरा बघा माझा भवरा एक गाणं. क्षणी थांबतो क्षणी फिरतो, क्षणी थांबतो क्षणी फिरतो, गरगर फिरतो वाऱ्यावर डोलतो, बघा त्याचा थोरा, बघा त्याचा थोरा, भवरा बघा माझा भवरा, बघा बघा भवरा बघा माझा भवरा, भवरा माझा भवरा. टोकावरती तोल सांभाळतो, पडण्याची भीती नाही, टोकावरती तोल सांभाळतो, पडण्याची भीती नाही, मस्त नागिनीसारखा डोलतो, सावरीत आपला पसारा, सावरीत आपला पसारा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा माझा भवरा, बघा बघा माझा भवरा. क्षणी थांबतो क्षणी फिरतो, गरगर फिरतो वर डोलतो, बघा त्याचा थोरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा. तरू घालती एर झारा, फिरतोय मस्त गरगरा, तरू घालती एर झारा, फिरतोय मस्त गरगरा, गुनी गुनी किती छान छान माझा भवरा, चिवचिव करते चिमन पाखरा, चिवचिव करते चिमन पाखरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा माझा भवरा. क्षणी थांबतो क्षणी फिरतो, गरगर फिरतो वरावर डोलतो, बघा त्याचा तोरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा. तहान नाही भूक नाही, रात्रंदिवस खेळतो मी भवरा, तहान नाही भूक नाही, रात्रंदिवस खेळतो मी भवरा, तोच माझा सखा, मला कोणी मित्र नाही, सुंदर सुंदर माझा तो भवरा, मित्र माझा सोबती माझा तोच भवरा, मित्र माझा सोबती माझा तोच भवरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा. क्षणी थांबतो क्षणी फिरतो, गरगर फिरतो वाऱ्यावर डोलतो, बघा त्याचा तोरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा. आई ओरडती शाळेत जा म्हणती, आई ओरडती शाळेत जा म्हणती, पण सुट्टा सुटे ना हा रंग पिसारा, पण सुट्टा सुटे ना हा रंग पिसारा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा. क्षणी थांबतो क्षणी फिरतो, गरगर फिरतो वाऱ्यावर डोलतो, बघा त्याचा तोरा, भवरा बघा माझा भवरा, भवरा बघा माझा भवरा. मस्त हसतो मनात डोलतो, मस्त हसतो मनात डोलतो, उभा राहतो क्षणी पडतो, रंग वेगळा माझा भोवरा, रंग वेगळा माझा भोवरा, भोवरा बघा माझा भोवरा, बघा बघा माझा भोवरा. क्षणी थांबतो क्षणी फिरतो, गरगर फिरतो वर डोलतो, बघा त्याचा तोरा, भोवरा बघा माझा भोवरा, भोवरा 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 बघा माझा भोवरा, माझा भोवरा, भोवरा बघा माझा भोवरा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.